गाळाचे खडक, स्तरित खडक, थरांचे खडक, जलजन्य. प्रथम आपण गाळाच्या खडकांची निर्मिती कशी होते ते पाहू. तुम्हाला माहीतच आहे की ऊन, वारा, पाऊस आणि तापमानातील सतत होणाऱ्या फरकांमुळे खडक तुटतात. अशा खडकांमध्ये पावसाचे पाणी मिसळते. पाणी झिरपल्यामुळे खडकांमधील खनिजे विरघळतात. खडकांच्या अपक्षय क्रियेमुळे खडकाचे तुकडे होतात. खडकांचा भुगा होतो. हा झालेला भुगा, खडकाचे तुकडे, माती, खडकाचे कण हे सर्व नदी, हिमनदी, ओढे, नाले यांच्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊन सखल प्रदेशात जमा होतात. ही क्रिया वारंवार होऊन सखल प्रदेशात एकावर एक असे थर साचत जातात. अशा प्रकारे थरावर थर साठल्याने खालील थरांवर प्रचंड दाब निर्माण होतो. त्यामुळे हे थर एकसंघ होतात व त्यातून गाळाचे खडक निर्माण होतात. गाळाचे थर एकावर एक साचताना काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. त्यामुळे गाळाच्या खडकात जीवाश्म आढळतात. मृत प्राणी, वनस्पती यांचे नैसर्गिक रीतीने जतन केले गेलेले अवशेष म्हणजेच जीवाश्म होय. ते खडकांमध्ये, नदी किंवा समुद्रतळाशी पडलेल्या गाळामध्ये तयार होतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक, थराचे खडक, जलजन्य खडक असे म्हणतात. हे खडक आधीच असलेल्या तिन्ही प्रकारच्या खडकांच्या चुऱ्यापासून तयार झालेले असतात. म्हणून त्यांना कधीकधी द्वितीयक खडक असेही म्हणतात. कोळसा, नैसर्गिक वायू, खनिज तेल, चुनखडक व इतर औद्योगिक व आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे पदार्थ गाळाच्या खडकातून मिळतात. गाळाच्या खडकांची वैशिष्ट्ये. स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर एकावर एक साचल्यामुळे काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष आढळतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात, तसेच ते सच्छिद्र असतात. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात.
गाळाच्या खडकांचे उदाहरण: वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म म्हणजेच शेल, प्रवाळ हे सर्व गाळाचे खडक आहेत. यातील लाल रंगाचा वाळूचा खडक राजस्थानमध्ये जयपूरजवळ आढळतो. हा खडक वापरून दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम केले आहे. वाळूचा खडक मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते.